आज ह्या पाहुण्यांना कोल्हापूर स्टाईलचे खेकडे खाऊ घालणार.
मैं जा रही हूँ भाकरी बनाने.
नाही मत.
ठीक नाही म्हणजे जा रही सीखती दम
परत शिजवून घेऊन परत गरम पाण्यात ठेवलाय, उकळायला उकळून घेणार ते परत काय काढल्या.
गरम पाण्यात ठेचून गरम पाण्यामध्ये ठेवलंय बघा आणि परत उकळून घ्यायचंय.
हम्म. आता हे उकळ्याला हे परत हे करायचं.
हा उकडलेलं खेकड्याचं जे काढलेलं ना ते आता असं पूर्ण रवीनं काढून घेणार आहेत वेगळं.
आता असा घट्ट झालेला आहे.
आता फोडणी द्यायची डायरेक्ट.
त्यालाच त्या यालाच फोडणी देणार ना
हा, आता परत त्याला फोडणी देतो. यात तेल घालून
हम्म.
एकीकडे जरा शिजवत ठेवली काय.
त्या मेंदू.
हा, हे जरा थोडं शिजवून घ्यायला लागते.
लागणार कांदा, फक्त कांदा आणि धनिया टाकायचं का? नाही, कांदा, हा फक्त कांदा आणि कोथिंबीर फक्त वरून टाकणार आहे. टोमॅटो पण चालतो. टोमॅटो पण चालतो. कढई भरपूर नाही, कढई नाही. फोडणी देऊन त्यात वाटणार आहे. थोडा मसाला घालणार आहे. मसाला पण टाकायचा आहे कोणाला. आज घरी येणारच काय? त्याला थोडी हळद, चटणी. ते आता गॅस बंद केला याचा. अक्षदान छोट्याने आले आहे. काय करताय? मसाला टाकायचा आता. मसाला भाजून चटणी टाकायची. मसाला भाजायचा. मस्त भाजून घ्यायचं आता.
लाल
लाल मिर्च पावडर.
तुम्ही लाल मिरचीच्या पावडर पण शक टाकू शकता टाकू शकता.
चिली पावडर बोल.
Red chilli powder.
मिरची पावडर.
ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई टोह टोह ना लागे, किस तरह गिरहा ये सुलझे, है रोम रोम एक है रोम रोम एक।
ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई टोह टोह ना लागे, किस तरह के हाय सुलझे.
बरेच दिवसानं म्हणते
तू होगा जरा पागल, तूने मुझको है चुना. तू होगा जरा पागल, तूने मुझको है चुना. कैसे मैंने कहा, मैंने कहा, ज्ञान कहा, सब सुना. तू होगा जरा पागल, तूने मुझको में जुग जुग सांसें भरती हूँ, तेरे दिल की गलियों से मैं यूं हर रोज गुजरती हूँ. हवा के जैसे चलता है तू, मैं रेत जैसी मुड़ती हूँ. कौन तुझे यूं प्यार करेगा जैसे मैं करती हूँ.
अरे काय झालं?
म्हण की.
बरोबर आहे, बरोबर आहे, जाऊ दे पुढे.
अभी म्यूजिक के आगे.
जरा जरा अजून.
तिला इंग्लिश गाणं येतंय.
आई क्या के रुके, कहने को बाकी है क्या, कहना था जो कह चुके. मेरी निगाहें तेरी निगाहों पे, तुझे खबर क्या बेखबर. मैं तुझसे ही छुप छुप कर तेरी आंखें पढ़ती हूँ. कौन तुझे यूं प्यार करेगा जैसे मैं करती हूँ. है बड़ी बेवजह जिंदगी जा रही थी, तुम आ गए हो, नूर आ गया.
चला.
सोड की, झोपत नाही.
चालणार की आता, चालायला लागल्या, उठायला लागल्या.
ये ये आपल्या
एवढ्या महिन्यात चालत्या बघा.
याला लावा की.
The next day.
चला, आज परतीचा प्रवास आहे आणि प्रज्ञा आम्हाला वडापाव घालणार आहे, मुंबई स्टाईल वडापाव. काय बघा,
ये शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे आणि लसूणची चटणी.
चटणीसाठी शेंगदाण्याची चटणी बनवत आहे. ए रश्मी, इकडे बघ. ए रश्मू, ए रशू.
हाय बोल, हाय हाय बोल, हाय
बोल की, असं बोल, तसं
हा.
हाय.
वास सुगंध मस्त सुटलाय. बापली की कशा बघायला बाबा बसल्यात निवांत. आत्ता काय ऐका ना. चल घे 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 लवकर.
हे बघा मंडळी, आज वहिनी बनवत आहेत वडा आणि इथे बनवत आहेत भाजी.
हाँ,
बटाट्याचं म्हणजे सोलून वगैरे ठेवलंय आणि इथं चटणी तयार केली आहे बघा.
मेरा हाथ नहीं जा रहा.
इस तरह चटणी तयार होते इसमें ऐसा कुछ है ना मोठं मोठं.
गोळा गोळा करून देत होतो दिला.
हे बघा इथे तयार आहेत.
जलता है, देखा है ज्यादा देर तक पकाने से.
देखो थोडी करते. आणि आज जाणार आहेत, तयारी चालू आहे.
चला आता रोहित मोरे जात आहेत आता गावी.
बाय रश्मी, बाय रश्मी.
रश्मी जायला नको म्हणा लागल्या लाडूला सोडून.
लाडू तू इथेच थांब, मी रश्मीला घेऊन जाते. मला खूप बेजार केलाय. आता टाकली का आहे?
चला
चला बाय ताई,
रश्मी तू जाणार?
बाय करून दादा.
Bye bye.
तुला का लाडू आहे?
लाडूबाई, ए लाडूबाई
बाय करते ना. बाय रश्मी. बाय कर रे.
जाणार आहे बा?
Bye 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 bye.
हं.
Bye Rashu, bye Rashu बाई. बाय कर की रशू. बाय बाय कर ना. पप्पी दे ना मला, पप्पी दे ना.
हा लाडूबाई,
उधर वाली अपनी दोस्त को देख रही लगता है.
हा दोस्तला बघायला आले ती.
बाय कर तुला, बाय कर. तो कुछ फर्क ही नहीं पड़ा.
इकडे दाखवा दोघींचा. हे इकडे ना.
नाही येऊन त्या रडायला लागल्या. बाय रशू. अरे सॉरी, पाय पडला तुमच्या. बाय लाडू.
या सर्वांना दुःख झालेलं आहे जायचं. खूप दिवस राहिले होते त्यामुळं जायला होणं झाले. ठीक आहे असो.
अव्या.
हं. चला.
गप की रश्मी. अव्या.
आप क्यों कर रहे हो भाई?
पोचल्यावर फोन करा.
हो हो.
काळजी घ्या.
दीदीच्या डोळ्यात पाणी भरलेलं आहे. आम्रपाली बघा कोपऱ्यात आहे तिकडे लपून छपून रडायला आल्या.
कुठे आहे दाखव.
रो मत.
मला स्वतःपणे राहिलो अकरा का बारा तारखेला.
हे बघा आपले पाहुणे गेलेत तर घर किती सुनसुन झालं आहे, एकदम शांत शांत वाटत आहे. आम्हाला करमत नाही आहे ते लोक गेलेत तर. तुम्हाला कसं वाटत आहे?
बारकी पोरं नसली तर कसं काय करणार नाहीच की. बारकी पोरं असली की जरा बरं असते.
तर गाईस पाहुणे गेले आहेत बघा आणि मेन लाडूची आम्हाला खूप आठवण येते. ती कशी म्हणजे घरामध्ये तिची किलबिल चालूच असायची ना, आता घर एकदम सुनं सुनं वाटत आहे. असू द्या, येतील आता ते ढोळे जेवणला येतीलच परत. चालते, आपण भेटूया मग आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.